इतक्या लेन्सेसची काय गरज असते बरं आणि प्रत्येक lens ही वेगळं वेगळं काय काम करते, असे बरेच प्रश्न अगदी सहजगत्या पडतात. आणि त्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे की या लेन्सेसला समजून घेणं. बहुतेक लोक असंही करतात, यार एकच lens घेऊ, त्याने सगळं काम होईल. परंतु असं नाही आहे बरं का. ह्या लेन्सेसचा प्रत्येक गोष्टीचा वेगळा फरक आहे. जसं की ही twenty four seventy two point eight lens आहे, ही माझी फेवरेट lens आहे. ही काय काम करते? तर मी इव्हेंट photography मध्ये एखाद्या वेडिंगमध्ये तिला यूज करतो, तर मला वाईड अँगल म्हणजे ट्वेंटी फोर एम एमपासून तर सेवन्टी एम एमचे क्लोज शॉट्स हे सगळे एकाच लेन्सने मिळतात, तेही टू पॉईंट एट. म्हणजे त्यातून लाईट जी रेकॉर्ड होते त्या लाईटची क्वालिटी बेस्ट मिळते आपल्याला, लो लाईटमध्ये सुद्धा ती परफॉर्म करते. तसंच माझ्याकडे मॅक्रो lens आहे. हिचं काम काय? तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्या एकदम क्रिस्प शूट करणं. जसं की आम्ही बेबी शूटमध्ये अगदी I lashes असतील, ओठ असतील बाळाचे, फिंगर्स असतील त्याचे, हे सगळे किंवा स्किनचं टेक्स्चर असतं, हे कॅप्चर करतो. एक लाईफ टाईम मुवमेंट त्याच्या खूप सुंदर असतात. तसंच आता ही सिने lens सुद्धा आलेली आहे. सिने lens काय काम करते? ही twenty eight one thirty five आपण जे सिनेमॅटिक शूट्स करतोय ना, ज्याच्यामध्ये आपण व्हिडिओज करतो, वेडिंग्समध्ये जाऊन सिनेमॅटिक शूट्स करतोय, त्याच्यासाठी ही lens आता खूप सुंदर काम करते. निकॉनची ही lens आहे, ही lens नक्की चेक करा. आणि म्हणून आपण डिफरंट लेन्सेसवरती इन्व्हेस्टमेंट करतो, कारण आपल्याला तितके प्रोफेशनल आउटपुट्स त्याने मिळतात.